तर यंदा भरपूर पाऊस झाल्यानं पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या मध्यभागातून वाहणाऱ्या निरा नदीमध्ये भरपूर पाणी आहे. त्यामुळे पुणे आणि सातारा जिल्ह्यातील सिंचनाचा प्रश्न हा सुटलाय. पुरेसा पाणीसाठा उपलब्ध झाल्यानं खरीप हंगाम तसंच उन्हाळ्यामध्ये पिकांना जीवनदान मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नदीच्या दोन्ही काठांवरील शेतकरी डाळिंब, ऊस, भाजीपाला तसंच खरीप पिकांना वेळेवर पाणी मिळाल्यानं भरघोस उत्पादनाची आशा शेतकऱ्यांना आहे. याबाबत शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
अ, निरा नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे. आता तुमच्या शेतीचा प्रश्न मिटलाय.
हा, मिटला. आता उन्हाळ्यात पाऊस आलता, त्याच्यामुळं पाणी नदीचं तेव्हापासून कमीच नाही ना, आता बी नदी वाहते या, त्यामुळे उन्हाळ्यात बी यंदा पाणी काही कमी पडणार नाही.
बर. बर. अ, खऱ्या अर्थाने गेल्या वर्षी पाण्याचा तुटवडा बा-, भासलेला होता, यंदा मात्र पा-, पाणी भरपूर पाणी.
हा, गेल्या वर्षी उन्हाळ्यात पाणी नव्हतं नदीला, पण या वर्षी पाऊस झाल्यामुळं पाऊस जसा झाला तसं पाणीच नदीचं कमी झालं नाही, त्यामुळे आता हे आम्हाला पाण्याची काही कमी नाही या वर्षी.
बर. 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 तुम्ही काय सांगाल, खऱ्या अर्थाने आता मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे, शेतीचा प्रश्न मिटलाय.
खऱ्या अर्थाने आता पाऊस म्हणाय असा झालेला आहे.
हा.
नदीला पाणी आल्यामुळं आता जे दूषित पाणी होतं, गढूळ पाणी, ते खाली जाऊन मासेमारी पण चांगल्या प्रमाणात होती इथे. तरी नदीच्या कडेला जे शेतकरी आहेत त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी मिटलेला आहे असं सांगते.
अ, खऱ्या अर्थाने आता गेल्या वर्षी पाणी, अ, या नदीला कमी होतं आणि मोठ्या प्रमाणात केमिकल युक्त पाणी होतं, मात्र आता नदी पूर्णपणे वाहते. आता केमिकल युक्त जे पाणी आहे ते पूर्णपणे, अ, वाहून गेलेलं आहे, चांगलं शुद्ध पाणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मासे देखील या ठिकाणी पकडायला मा-, मासेमारी येतात. तुम्ही देखील आलाय.
हा, आणि समजा खराब पाणी आहे ना, समजा वाहून गेल्यास शेतीला चांगलं पाणी पुरतंय आणि टाइमपासमुळे आम्ही आयुष्य मासं राहायला, त्यामुळं काय अडचण नाही. म्हणजे शेतीला पण चांगलं पाणी लागतंय ना, शेती चांगली येते उगवून.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.